Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झाला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करायचं आहे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा जर असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. सोबतच मित्रांनो तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलोच आहे. तुम्हाला सुरुवातीला मी जे काय बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले ते तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि जी काय बिटमार्क प्रिसेट दिलेली ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बिटमार्क प्रिसेट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता हे जेवढे काय मी बिट्स दिलेले आहेत बघू शकता, ह्या ज्या काही बिट्स आहेत ह्या सर्व बिट्समध्ये तुम्हाला प्रत्येक बिटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचं आहे. आता हे जेवढं काय प्रत्येक बिटमध्ये एक एक इमेज ॲड करायचं आहे, कसं ॲड करायचं मी सांगतो. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. आता तुम्ही इथं तुम्ही जे काय मटेरियलचा फोल्डर दिलेला आहे तो तुम्ही ओपन करून घेऊ शकताय. आता मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्या नंतर तुम्ही तुमचे पण फोटो यूज करून व्हिडिओ बनवू शकताय. मी हे मी हे जे काही मी फोटो दिले त्यावरती पण तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय. तर मित्रांनो तुम्ही तुमचे यूज फोटो केले तरी चालून जाईल. तर मित्रांनो कुठलाही एक फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन जायचं, एक्स्ट्रा पार्ट कट करून वर तीन डॉटवरती क्लिक करायचे, फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. आता बघू शकता आपला जो काय फोटो आहे पूर्णपणे पूर्ण स्क्रीनवरती बरोबर सेट झालेला आहे. समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, समोरचा कुठला एक फोटो ॲड करायचा आहे, समोरच्या बीटवरती जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक इमेज प्रत्येक बीटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे.
तर आता हा इथं तुम्हाला इमेज ॲड करण्यात खूप टाईम लागणार आहे मित्रांनो. बघू शकता हे जास्तच बीट झालेले आहेत ह्या. आता जो का आपण इमेज ॲड केला अशा प्रकारे इमेज ॲड करू शकताय, नाही तर तुम्ही प्लसवरती क्लिक करू शकताय आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचे, जो कुठला समोरचा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याला एकदम शेवटच्या बीटवरती जाय, एकदम शेवटपर्यंत ह्याला वाढून घ्यायचे. वाढवल्याच्या नंतर वरती नोडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये बरोबर सेट करायचे आणि आता तुम्हाला एक काम करून घ्यायचे. आता जिथं आपण इमेज ॲड केला आहे त्या बीटवरती येऊन जायचे आणि प्रत्येक बीटमध्ये ह्याला स्प्लिट करत जायचे. बघू शकता अशा प्रकारे. आता अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत स्प्लिट करून घेऊ शकताय आणि स्प्लिट केल्याच्या नंतर तुम्हाला आता जिथून आपण इमेज ॲड केला आहे आता तिथं एक तुम्ही ॲड करू शकताय. समोरचं जे काय बीट आहे इथे येऊन फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन ह्या नावावरती क्लिक करून तुमचा समोरचा कुठला एक फोटो तुम्ही ॲड करून घेऊ शकताय. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत इमेजेस अशा प्रकारे इझीमध्ये ॲड ॲडजस्ट करू शकताय. अशा अशा प्रकारे ॲडजस्ट केला तर तुम्हाला टाईम कमी लागू शकतो. तर मित्रांनो मी आता अशा प्रकारे इमेजेस प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून नंतर दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे मी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तुम्हाला एक मिनिट थोडा मोबाईल हँग मारतोय मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक बीट मी एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आता मी शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचं आहे. आता प्रत्येक इमेज ॲड झाल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता सुरुवातीला आल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. इथून बॅक आल्याच्या नंतर जे काही तुम्हाला शेक इफेक्ट प्रिसेट दिलेला आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे मी इफेक्ट्स ॲड करून दिलेले आहेत. जो काय पहिला फोटो आहे पहिल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. आता इफेक्ट कॉपी झाल्याच्या नंतर आपल्या मेन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मेन प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे हा तुम्हाला सुरुवातीचे जे काही एवढ्या बिट आहेत बघू शकता. आता मी तुम्हाला सांगतो अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. आता सुरुवातीचे जे काही हे इमेजेस आहेत मोठे मोठे बघू शकताय, तुम्हाला सांगतो तीन पॉईंट सतरा ही जी काही बीट आहे ह्या बीटच्या अलीकडे जेवढे इमेजेस आहेत ह्या तेवढ्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे. आता अशा प्रकारे तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीट समोरचे हे जेवढे इमेजेस आहेत ह्या मोठे मोठे इमेजेसला इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे. तर मित्रांनो मी फास्टमध्ये करून दाखवतो. मित्रांनो मी हा इफेक्ट इथपर्यंत बरोबर असा पेस्ट करून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे इथपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून डबल बॅक येऊन जायचं. जे काय शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे काय दोन नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करून इथून बॅक येऊन जायचं आहे आणि जे काय आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर तुम्हाला आता अशा प्रकारे समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकता इथं मी जे काय तुम्हाला ह्या बारीक बारीक बीट दिले आहेत त्याच्यासमोर एक मोठा इमेज येतोय, त्या मोठ्या इमेजवरती यायचं आहे. इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन इथे एक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. समोर यायचं आहे, समोर जिथं एक आता जिथं जिथं मोठे इमेजेस लागतात आता बघू शकताय इथे एक आपण पेस्ट केला आहे. समोर यायचं, इथे एक इथे एक मोठा इमेज लागतो, इथे येऊन तुम्हाला हा इफेक्ट इथे एक पेस्ट करायचा आहे. इथून आता समोर यायचं आहे. थोडा मोबाईल लाईक घेतोय मित्रांनो.
बघू शकता दोन वेळा झाला आहे, तिसऱ्या ह्याच्यावरती येऊन जायचं आहे. इथं येऊन तुम्हाला इमेजवरती येऊन इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे जेवढे काय मोठे इमेजेस दिलेले आहेत त्याच प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. फक्त एक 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 मोठा इमेज सोडून द्यायचा आहे. तुम्हाला सांगतो कुठला आहे. तर बघू शकता इथे एक हा एक मोठा इमेज आहे, हा एक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर इथंपर्यंत पेस्ट झाल्याच्या नंतर इथं इथून समोर येऊन जायचं. समोर आल्याच्या नंतर बरोबर तुम्हाला अठरा पॉईंट चोवीस सेकंदाच्या बीटवरती येऊन आल्याच्या नंतर हा जो काय मोठा इमेज आहे ह्या इमेजला फक्त हा इथं हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा नाही आहे. इथून समोर जे काय आता मोठे इमेज आहे ह्या मोठ्या इमेजेसला इथून पुढे जेवढे काय मोठे इमेजेस आहेत त्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करत जायचे, फक्त एक इमेज सोडून द्यायचा आहे. तर इथं एक पेस्ट करायचा आहे, समोर एक यायचं आहे. आता समोर आल्याच्या नंतर समोर येऊन इथं हा आहे, बघू शकताय हा जो काय बावीस पॉईंट पंधरा आहे इथे हा एक मोठा आपला लास्ट इमेज आहे, ह्यावरती येऊन हा एक मोठा इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता सर्व इफेक्ट इथपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून डबल बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेक इफेक्ट प्रिसेट आहे ओपन करून घ्यायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचा, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मेन प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आता इथून तुम्हाला एकदम समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो आता कुठे येऊन जायचे डायरेक्ट. आता इथून थोडं मी मोबाईल हँग मार असल्यामुळे मी बीटला बीट स्पीड करून घेतो. बघू शकता अकरा पॉईंट एकवीस या सेकंदावरती येऊन जायचं आहे. इमेज जो काय इथं मोठा लागतोय बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला चार सेकंदाचा इमेज लागतोय, इथं येऊन जायचं आहे. आता इथं आल्याच्या नंतर इथून तुम्हाला जे काही मी चार चार सेकंदाचे इमेजेस दिलेले आहेत बघू शकता, ह्यावरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन ते इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे, समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला बारा पॉईंट सतराच्या बीटवरती येऊन जायचं आहे. ह्या एक इमेजला इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. इथं एक इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर इथून समोर येऊन जायचं आहे. तर समोर आल्याच्या नंतर बघू शकता तेरा पॉईंट पंधराच्या बीटवरती येऊन जायचं आहे. शकता तेरा पॉईंट पंधराच्या बीटवरती येऊन ह्या एक इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि आता समोर यायचं आहे. बघू शकता आता डायरेक्ट तुम्हाला समोर डायरेक्ट तुम्हाला आता इथं जिथं आपले मोठे इमेजेस चालू होते त्या इथे येऊन जायचे. पंधरा पॉईंट तेराच्या बीटवरती येऊन त्या इथून पुढे जेवढे का मोठे इमेजेस लागतात तिथून सर्व सर्व इमेजेसला हा इफेक्ट इथं पेस्ट करत जायचे. कुठपर्यंत करायचा पेस्ट सांगतो. इथून तुम्हाला बरोबर बघू शकताय अठरा पॉईंट चोवीस इथं एक आपला मोठा इमेजेस राहिलेला आहे इफेक्ट पेस्ट करायचा. ह्या इमेजवरती पण तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. इथंपर्यंत ह्या मोठ्या इमेजेसपर्यंत इफेक्ट पेस्ट करत जायचे. आता मी इफेक्ट पेस्ट करून दाखवतो घेतो. आता तुम्हाला फास्टमध्ये करून दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता मी इथंपर्यंत बरोबर इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर ह्या मोठ्या इमेजेसपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथून आता इथपर्यंत पेस्ट झाल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला जो काय बीटमार्क शेक इफेक्ट प्रिसेट आहे ओपन करून घ्यायचा आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो काही लास्ट इफेक्ट राहिलेला आहे तो तुम्हाला इथे फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मेन प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचं. शेवटला आल्याच्या नंतर तेवीस पॉईंट तेरा या सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि इथून पुढे जेवढे काही इमेजेस राहिले शेवटपर्यंत तर शेवटपर्यंत इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता मी इथे इफेक्ट पेस्ट करून दाखवतो.
तर इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन इथं पण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. असा हे हे इफेक्ट तुम्हाला बरोबर तुम्हाला असं शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी पेस्ट करून दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, मी इथंपर्यंत बरोबर असा हे शेवटपर्यंत हा इफेक्ट इथं पेस्ट करून घेतलेला आहे. आता इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे आणि मी तुम्हाला एक इमेज पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता इमेज पी एन जी add केल्याच्या नंतर ह्याला दोन बोटाने असं तुम्ही वरी बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. फोटोच्या असं तुमच्या हिशोबाने बरोबर असं सेट करून घ्यायचं. सेट केल्याच्या नंतर एकदम शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर वरी शेअरवरती क्लिक करायचे आणि हा स्टेटस तुम्हाला टेन एटी पिक्सलमध्ये किंवा सेवन ट्वेंटी पीमध्ये तुमच्या प्रकार तुमच्या मोबाईलच्या हिशोबाने तुम्ही ह्याला इम्पोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो ज्याने कोणी हा स्टेटस पूर्णपणे क्रिएट केला त्याने मला इंस्टाग्रामला मेन्शन करायला विसरू नका. इंस्टाची लिंक तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.